CSMT railway सेवा आणि कोकणात जाणाऱ्या गाड्यांना दिव्यात थांबा मिळावा यासाठी बुधवारी सकाळी दिव्यातील प्रवाशांनी हाताला काळ्या फिती बांधून आंदोलन केलं. तसंच दिवा CSMT railway सेवा सुरू झालीच पाहिजे अशी मागणी केली. त्यानंतर प्रवाशांनी काळ्या फिती बांधून प्रवास केला. आमच्या मागण्यांकडे दुर्लक्ष करणाऱ्या रेल्वे प्रशासनाच्या निषेधासाठी काळ्या फिती बांधल्याचं प्रवाशांनी सांगितलं. ठाणे शहरालगत असलेल्या दिव्यात परवडणारी घरं मिळत असल्यानं दिव्यात घर घेणाऱ्यांचं प्रमाण वाढलंय. त्यामुळे दिव्या शहरातील लोकसंख्या देखील वाढली आहे. हजारो प्रवासी दररोज दिवा ते ठाणे, मुंबई असा रेल्वे प्रवास करतात. दिवा स्थानकातून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना अनेकदा रेल्वे गाड्यांमध्ये शिरणं शक्य होत नाही. काही जलद रेल्वे गाड्यांना दिवा स्थानकात थांबा आहे, परंतु येथील प्रवाशांना या गाड्यांमध्ये प्रवेश करू दिला जात नसल्याची ओरड आहे. त्यामुळे दिव्यातील प्रवाशांचे इतर प्रवाशांसोबत वादाचे प्रसंग देखील उद्भवतात. जून महिन्यात समाज माध्यमावर एक व्हिडिओ प्रसारित झाला होता. दिवा स्थानकातून प्रवाशांनी रेल्वेगाडीत चढू नये म्हणून एका डब्याचं दार बंद करण्यात आलं होतं. तर सुमारे वर्षभरापूर्वी रेल्वेगाडीत प्रवेश मिळाला नाही म्हणून महिलांनी रेल रोको करण्याचा प्रयत्न केला होता. दिवा स्थानकातून प्रवाशांची संख्या वाढू लागल्यानं दिवा CSMT रेल्वेगाड्या सुरू करण्याची मागणी प्रवासी संघटनांकडून केली जाते. बुधवारी दिवा प्रवासी संघटनेनं दिवा CSMT railway सेवा सुरू करावी तसंच कोकणात जाणाऱ्या रेल्वेगाड्यांना दिवा स्थानकात थांबा मिळावा यासाठी काळ्या फिती बांधून रेल्वे प्रशासनाचा निषेध करत आंदोलन केलं. तसंच प्रशासनाविरोधात घोषणाबाजी केली. यावेळेला प्रवाशांनी काळ्या फिती बांधूनच प्रवास केला.